मित्रांनो, एके दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने भगवान शिव यांना प्रश्न केला. त्यांनी भोलेनाथांना विचारले की पृथ्वीवर माणसाला पूर्वजन्माचं कर्म देखील फेडावं लागतं का? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हो पार्वती, माणसाला पूर्वजन्माचं कर्ज फेडावं लागतं. आज मी तुला दोन कहाण्या सांगणार आहे, त्याच्यातून तुला ते कळणारच आहे की पूर्वजन्माचं कर्म माणसाला कसं फेडावं लागतं. हे महादेव, ते असे कोणतं कर्ज आहे की जे आपल्याला पुढच्या जन्मातसुद्धा फेडावं लागतं? तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वती, मी जी कथा तुला सांगणार आहे ती तू लक्षपूर्वक ऐक. मित्रांनो, कहाणीला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. रामपूरमध्ये रामेश्वर नावाचा एक व्यक्ती राहत होता. तो जेव्हा निर्धन होता तेव्हा त्याला धनाची अजिबात लालसा नव्हती. परंतु जसे जसे त्याच्याकडे पैसे वाढत गेले त्याला रात्रंदिवस पैशाची लालसा वाढू लागली, जी वाढणाऱ्या पैशासोबत जास्तच वाढत गेली. रामेश्वर विचार करायला लागला की अशी एखादी युक्ती मिळावी ज्यामुळे काही दिवसातच त्याच्याकडे लाखो रुपये जमा व्हावेत. रामेश्वर हे धार्मिक प्रवृत्तीचे गृहस्थ होते. साधू आणि संतांच्या सेवेमध्ये ते नेहमी लीन असायचे. त्यांच्या मनामध्ये साधू संतांच्या प्रती खूपच श्रद्धा होती, परंतु मनामध्ये धनाच्या वाढणाऱ्या लालसेमुळे त्यांच्यामधील सर्व गुण जळून गेले होते. त्यांच्या अंतरात्म्यातील हे गुण पूर्णपणे नष्ट झाले होते. कधीकधी त्यांच्या मनामध्ये जुने विचार, जुनी भक्ती जागी व्हायची, परंतु ती अधिक काळासाठी राहत नव्हती. ज्या प्रकारे कधीकधी युवकांमध्ये लहानपणाची झलक दिसत असते, परंतु ती अवस्थासुद्धा स्थायी नसते. नवीन स्वभावासमोर जुने विचार अशा प्रकारे दबून जातात जसं म्हातारपण तरुणपणाला हरवत असते. जेव्हा पण रामेश्वर त्यांच्या दारावर एखादे साधू संत यायचे तेव्हा ते रामेश्वर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद त्यांचा स्पष्टपणे दिसत असायचा, परंतु आदर सत्कार करत असताना त्यांच्या मनामध्ये ती श्रद्धा राहत नव्हती. एके दिवशी संध्याकाळची वेळ होती आणि रामेश्वर यांच्या दारात एक साधू येऊन थांबले. ते म्हणाले, बाळा, रात्र व्यतीत करण्यासाठी मला इथं जागा मिळेल का? साधूच्या मुखावर संतोष दिसत होता आणि डोळे त्यांचे अमृतासारखे होते. त्या साधूला पाहून रामेश्वर यांचे हृदय भक्तीने भरून आले. तेव्हा ते म्हणाले, हात जोडून साधूसमोर ते म्हटले, हो अवश्य, तुम्ही इथे राहू शकता. तेव्हा साधू हसत म्हणाले, बाळा, आजकालच्या जगात तुझ्यासारखी धार्मिक माणसे खूप कमी दिसतात. हल्ली या जगामध्ये धर्माची आस्था जणू उडूनच गेली आहे.
हे ऐकून रामेश्वरला खूप जास्त आनंद झाला. साधूच्या मुखातून त्यांच्याबद्दल जी प्रशंसा ऐकत होते ते असं प्रतीत होत होतं जणू त्यांना स्वर्गाची प्राप्ती झाली आहे. पुढे रामेश्वर म्हणू लागले, महाराज, जर आम्ही संताची सेवा केली नाही मग ह्या मनुष्य जीवनाचा उपयोग तरी काय? त्यानंतर ते साधू रामेश्वरच्या घरामध्ये गेले. रामेश्वरने त्या साधूच्या सत्कारामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता ठेवली नाही. रामेश्वरने साधूच्या भोजनासाठी बासमती तांदूळ शिजवले, दह्यापासून गोड दही बनवले, वरण आणि भाजीमध्ये इतकं तूप टाकलं जणू नदीमध्ये पाणी वाहत असतं. रामेश्वर यांना इतकं पौष्टिक आहार देण्याची इच्छा नव्हती, परंतु त्या संतांच्या बोलण्यामध्ये इतकी शक्ती होती की त्यांचे विचार काही क्षणातच बदलले. ज्या प्रकारे सुकलेली जमीन एका दिवसाच्या पावसामुळे हिरवीगार होते, त्याच प्रकारे रामेश्वराची भक्ती हिरवीगार झाली. रामेश्वरची ही भक्ती पाहून संत आनंदित झाले. रात्रभर दोघांमध्ये गप्पा झाल्या. ज्ञान आणि भक्तीची चर्चा होऊ लागली. शेवटी रामेश्वर यांनी विचारले, महाराज, तुम्ही साधू कसे झालात? तेव्हा ते साधू हसत म्हणाले, बाळा, आता म्हातारपण जवळ आलं आहे. मी पूर्ण आयुष्य संसारातच कसं घालवणार होता? हरीचं नावसुद्धा घ्यायलाच पाहिजे की नाही? हरीच्या कृपेने खूप पैसे कमवले. 5 मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. आता रुपये पैसे सर्व काही त्यांच्यामध्ये वाटून दिले आणि आता मी तीर्थयात्रेला चाललो आहे. रामेश्वरने साधूकडे पाहिलं आणि विचारलं, मग तुम्ही तुमचं सर्व काही मुलांमध्येच वाटून दिलं, तुमच्याकडे काहीच ठेवलं नाही? तेव्हा साधू म्हणाले, माझ्या हातामध्ये जी वस्तू, जी काठी तुला दिसत आहे ती आतून पोकळ आहे. या काठीमध्ये 200 सोन्याच्या मोहरा ठेवल्या आहेत. आता मी तीर्थयात्रेला जात आहे तर कधी कधी धनाची आवश्यकता लागते, त्यासाठी मी ह्या मोहरा ठेवल्या आहेत. असे बोलता बोलता साधू झोपून गेले. परंतु रामेश्वर अजूनही जागाच होता. तो सारखा काठीकडे पाहत होता आणि मनातल्या मनात काहीतरी विचार करत होता. धर्माच्या मागे लोभ लपलेला होता आणि काही वेळ हा संघर्ष असाच चालू राहिला. शेवटी लोभाने धर्माला हरवले. रामेश्वरने ती काठी उचलली. त्याचे हात अजूनही थरथरत होते. रामेश्वरचे अंतरात्मा अजूनही रामेश्वरला हे कार्य करण्यासाठी नकार देत होती, परंतु लोभापुढे रामेश्वरने काहीच विचार न करता ते कार्य केले. रामेश्वरने ती काठी घेतली आणि त्या काठीमधून सोन्याच्या मोहरा बाहेर काढल्या आणि त्यांच्या जागेवर लोखंडाच्या नाणी भरून ठेवल्या.
दुसऱ्या दिवशी साधू तीर्थयात्रेसाठी तयार झाले. रामेश्वरचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. त्याला ह्या गोष्टीची भीती तर वाटत होती की साधूला माझ्यावर संशय तर आला नसेल ना? आणि हाच विचार करून रामेश्वरचा चेहरा पूर्णपणे पडला होता. परंतु साधूला त्या गोष्टीची काहीच भनकसुद्धा लागली नाही. साधू रामेश्वर सोबत हसत हसत बोलत होते आणि रामेश्वरने केलेल्या पाहुणचाराचे तो सारखा आभार व्यक्त करत होता. जाता जाता रामेश्वर म्हणाला, महाराज, मला संतान सुख अजूनही प्राप्त झालेलं नाही. कृपया तुम्ही भगवान शिव यांच्याजवळ प्रार्थना करा की मला संतान सुख प्राप्त होवो. तसं मी पापी आहे, माझ्या प्रार्थनेचा काहीच प्रभाव होत नाही. तुम्ही महात्मा आहात, भगवान भोलेनाथ तुमचं म्हणणं नक्की ऐकतील. तेव्हा साधू म्हणाले, ऐकतील की नाही हे तर फक्त त्यांनाच माहिती, परंतु मी तुला आशीर्वाद देतो की भगवान भोलेनाथ नक्कीच तुला संतान सुख प्राप्त करतील. आशीर्वाद दिल्यानंतर साधू तेथून निघून गेले. रामेश्वरच्या डोक्यावरून जणू एक मोठं भार हलका झाला होता. जसे साधू गेले तसे त्यांच्या काळजावरून एखादा दगड बाजूला झाल्यासारखं त्यांना वाटलं. रामेश्वर ह्या चोरीचं फळ आपल्याला काय मिळेल हा विचार करून तो खूप घाबरत होता, परंतु चोरीचं फळ त्याला मिळणारच होतं. मनुष्य वर्तमान वेळेत भविष्याची पर्वा करत नाही. इकडे साधू महाराज महाकालला पोहोचले. महाकाल पोहोचल्यानंतर त्यांना खूप प्रसन्न वाटलं. तिथे असलेले साधू संत पाहून त्यांच्या मनाला अतिशय प्रसन्नता वाटली, जसं की त्यांनी साक्षात भगवान शिव यांचे दर्शन घेतले असावे. साधूचं मन महादेवाच्या भक्तीमध्ये लीन झालं. त्या साधूने एका हलवायाला त्यांच्याजवळ बोलावलं आणि म्हणाले, मी इथे महामृत्युंजयाचा जप करू इच्छितो आणि त्यासाठी मी इथे असणाऱ्या सर्व साधूंना भोजनसुद्धा देऊ इच्छितो आणि ह्या गोष्टीसाठी एकूण खर्च किती येईल? हलवाईने हिशोब लावला आणि उत्तर दिलं, 1000 रुपयामध्ये सर्व काही अगदी उत्कृष्ट प्रकारे पार पडेल. साधूने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, तू ही सर्व व्यवस्था करू शकशील का? तेव्हा हलवाई म्हणाला, हो, मी ही व्यवस्था चांगल्या प्रकारे करू शकेल. तेव्हा साधू म्हणाले, मग ठीक आहे, सर्व व्यवस्था तूच कर, जो काही खर्च होईल ते पैसे मी तुला देतो. असं म्हटल्यावर साधूने त्यांच्याजवळ असलेल्या काठीकडे पाहिले. हलवाई म्हणाला, हे महाराज, तुम्ही काळजी करू नका, सर्व व्यवस्था अगदी चांगल्या पद्धतीने होईल. दुसऱ्या दिवशी महामृत्युंजयाचा जप करण्यात आला. महाकालमध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. लोक फक्त हेच म्हणत होते की ह्यापूर्वी इतक्या उदार मनाने आणि भक्तिभावाने त्यांनी असा जप कधीच पाहिला नाही.
त्यांच्याकडे धनाची काहीच कमी नसते. असे लोक मुलांच्या लग्नावर, ऐशोआरामावर लाखो रुपये खर्च करत असतात, परंतु धर्माच्या मार्गावर एक पैसासुद्धा खर्च करत नाही. परंतु हा मनुष्य एक खरा मनुष्य आहे, ज्याला त्याच्या धर्माची जाण आहे आणि धर्मासमोर त्याने पैशाला किंमत दिली आहे. स्वतःची प्रशंसा ऐकून साधूला खूपच आनंद झाला. साधू खूप जास्त प्रसन्न होता, आनंदी होता, परंतु त्याचं भाग्य रडत होतं. संध्याकाळ झाली तेव्हा साधूंनी त्यांच्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि काठी उघडून पाहिलं, परंतु त्या काठीमध्ये लोखंडाची नाणी पाहून साधूला मोठा धक्काच बसला. साधूला असं वाटलं की जणू ते एखादं भयानक स्वप्न पाहत आहेत. साधूंना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. साधूला असं वाटत होतं की हे एक भयानक स्वप्न आहे, परंतु हे स्वप्न नव्हतं. साधूंनी सारखे त्याचे डोळे चोळून त्या लोखंडाच्या नाण्यांकडे पाहिलं. साधूला असंच वाटत होतं की कदाचित माझ्या डोळ्यांना काहीतरी भास होत आहे. ही नाणी सोन्याची आहेत, परंतु मला ती लोखंडाची दिसत आहेत. त्यामुळे साधू सारखे त्याचे डोळे चोळत होता, परंतु असं काहीच घडलं नाही. साधूला भीतीमुळे खूप जास्त घाम आला होता. हलवाईला त्याचा हिशोब थोड्याच वेळात द्यायचा होता. साधू विचार करू लागला की आता काय होणार, आता सर्वांसमोर अपमानित व्हावं लागणार. अपमान होणार हा विचारच अपमान होण्यापेक्षाही जास्त भयानक होता. साधूमध्ये हा अपमान सहन करण्याची शक्ती उरली नव्हती. ते काही वेळ विचार करत राहिले. त्यानंतर त्यांनी खोलीचा दरवाजा बंद केला व अशा प्रकारे आशेचे दरवाजे सुद्धा बंद झाले. साधूने खोलीमध्ये असणाऱ्या चारपाईची दोरी काढली आणि खोलीमध्ये छताला ती दोरी बांधली. जणू काळ दरवाजावरच उभा होता. साधूच्या अंतरात्माने त्यांना उपदेश दिला, डोक्याने त्यांना सल्ला दिला, परंतु निराशेने सर्वत्र अंधकार केला होता. त्या साधूंचा चेहरा अमृतासारखा पांढरा झाला. साधूंनी त्या चारपाईवर उभे राहून गळ्यामध्ये तो गळफास टाकला आणि थरथरत्या पायाने ती चारपाई बाजूला ढकलली. अशा प्रकारे ते साधू फाशीवर लटकले आणि हे लालची जग कायमचे सोडून निघून गेले. महाकालमध्ये सकाळ खूप आनंदी होती, परंतु कोणाला माहीत होतं की ही संध्याकाळ इतकी दुःखद होणार आहे. काही वेळानंतर ही घटना प्रत्येक मुलाच्या तोंडावर होती. संत तर मरून गेला होता, परंतु त्याचा आशीर्वाद अजूनही जिवंत होता. एका वर्षाच्या आतच रामेश्वरच्या घरी एका पुत्राचा जन्म झाला. रामेश्वरला असा आनंद झाला की जणू त्याला त्याच्या आयुष्याचे फळ प्राप्त झाले होते. त्याच्या अंधाऱ्या घरामध्ये आता प्रकाशाची एक लहर आली होती. रामेश्वरने त्याच्या पुत्राचं नामकरण खूपच धूमधडाक्यात केलं.
या कार्यक्रमामध्ये त्याने सर्वांना भोजन दिले. रामेश्वरने त्याचा सर्व कंजूसपणा बाजूला ठेवला आणि पैशाला पाण्यासारखा खर्च केला. बाळाचं नाव हरेश ठेवण्यात आलं. जसजसा मुलगा मोठा होत चालला होता, रामेश्वरच्या आशा वाढत चालल्या होत्या. हरेश खूपच सुशील होता. त्याची बुद्धी पाहून लोकांना आश्चर्य वाटायचं. लोक फक्त असंच म्हणायचे की हा कुळाचं नाव मोठं करणार. मुलाची अशी प्रशंसा ऐकून रामेश्वरचा आनंद सातव्या आसमानात असायचा. हरेशची मस्ती आणि चंचलता पाहून रामेश्वर पुत्रप्रेम आणखीच त्याचे वाढू लागले. अशाच प्रकारे 6 वर्ष व्यतीत झाले. हरेश आता शाळेमध्ये शिकण्यासाठी जाऊ लागला. त्याच्यामध्ये असलेल्या गुणांचा आता विकास होऊ लागला. हरेश नेहमी त्याच्या वर्गामध्ये प्रथम यायचा. रामेश्वर हे सर्व पाहून देवाचे नेहमी आभार मानत असे. परंतु कधीकधी त्या साधूसोबत तो जे वागला होता ते आठवल्यावर त्याला खूप भीती वाटायची. रामेश्वरला सारखा स्वतःचाच राग यायचा. तो नेहमी स्वतःला म्हणायचा की तेव्हा माझ्या बुद्धीवर असा कोणता पडदा पडला होता की मी असं मूर्खपणाचं कार्य केलं. परंतु आता ती वेळ निघून गेली होती. भूतकाळ बदलणं आता शक्य नव्हतं. रामेश्वरने 200 सोन्याच्या मोहरा एका पेटीमध्ये बांधून ठेवल्या आणि विचार केला की जेव्हा पण मला ते साधू भेटतील तेव्हा मी त्यांच्या ह्या 200 मोहरा परत करेन. व त्यानंतर रामेश्वर त्या साधूला शोधू लागले. अनेक लोकांना साधूला शोधण्यासाठी पाठवण्यात आले, परंतु कोणालाही साधू सापडला नाही. आता इतका वेळ व्यतीत झाला होता की रामेश्वर त्या घटनेला विसरून गेला. परंतु 200 मोहरा अजूनही त्या पेटीमध्ये बंद होत्या. वेळ अशीच जात होती आणि आता हरेश 20 वर्षाचा झाला होता. वसंत ऋतूमध्ये रामेश्वर त्याच्या पत्नीसोबत आणि हरेशसोबत महाकालच्या दर्शनासाठी निघाला. तिथे गेल्यानंतर रामेश्वर एका धर्मशाळेमध्ये थांबला. तिथे रामेश्वरला हे प्रतीत झाले की त्याच्या मुलाचा स्वभाव साधूप्रमाणे आहे. तो दिवस रात्र साधूच्या सानिध्यात असायचा आणि जेव्हा पण तो कधी एखाद्या दुःखी गरिबाला पाहायचा तेव्हा त्याची मदत करायचा. हा सर्व प्रकार पाहून रामेश्वरला खूप काळजी वाटायची, परंतु ते काही करू शकत नव्हते. हरेशला पाहून त्यांच्या मनामध्ये असलेला राग लगेच मावळायचा. या गोष्टीवर रामेश्वर खूप विचार करायचा, परंतु हरेशच्या या स्वभावाचं कारण रामेश्वरला समजतच नव्हतं. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला हरेश त्याच्या धर्मशाळेच्या दिशेने येत होता. रस्त्यातच त्याला एक म्हातारा व्यक्ती रडताना भेटला. तेव्हा हरेशने आश्चर्याने त्याला विचारलं, बाबा तुम्ही का रडत आहात?
तेव्हा तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, काय सांगू बाळा, तुला सांगताना सुद्धा मला लाज वाटत आहे, परंतु तरीसुद्धा मी तुला सांगतो, मी या गंगेमध्ये माझे प्राण अर्पण करण्यासाठी चाललो आहे, कारण मला माझ्या व्यापारामध्ये खूप नुकसान झालं आहे आणि माझ्या डोक्यावर खूप कर्ज आहे. व्यापारामध्ये नुकसान झालं आहे आणि डोक्यावर कर्जसुद्धा आहे, परंतु ही तर खूप छोटी गोष्ट आहे. तेव्हा तो म्हातारा व्यक्ती हरेशकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, मला माझे कर्ज फेडायचे आहे, नाहीतर आत्महत्या करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. हरेश काही वेळ गप्प राहिला. हरेशचा हा मौन त्या दुर्दैवी व्यक्तीसाठी एक आशेचा किरण बनला. त्याच्या डोळ्यातून येणारे अश्रू आता थांबले होते. तेव्हा हरेशनं विचारले, किती पैशांची गरज आहे तुम्हाला? जेव्हा व्यक्ती निराश असतो तेव्हा त्याला प्रत्येक पावलावर आशा दिसत असते. म्हाताऱ्या व्यक्तीने हिशोब लावून उत्तर दिलं, माझ्या डोक्यावर जवळजवळ 2000 रुपयांचं कर्ज आहे. हरेश पुन्हा काही वेळासाठी गप्प राहिला. पुन्हा त्यानंतर तो म्हणाला, काळजी करू नका, 2000 रुपयांची व्यवस्था मी करतो. तेव्हा तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, कधीपर्यंत व्यवस्था होईल? हरेश म्हणाला, आज रात्रीपर्यंत मी तुम्हाला पैशांची व्यवस्था करून देतो. पुढे हरेश म्हणाला, तुम्ही मला कुठे भेटणार? तेव्हा तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, या चौकामध्ये हलवायाचं जे दुकान आहे ते माझं दुकान आहे, मी तुम्हाला तिथेच भेटेल. हरेश पळत पळत धर्मशाळेमध्ये पोहोचला. ह्या वेळेला त्याच्या हृदयामध्ये एक व्याकुळता उत्पन्न झाली होती. त्याला फक्त असंच वाटत होतं की जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर त्या हलवायाच्या डोक्यावरील संकट दूर करावं. त्याच्या मनामध्ये कुठल्या तरी दिव्य शक्तीचा हा विश्वास निर्माण झाला होता की ह्या म्हाताऱ्या व्यक्तीची मदत करणे माझं परम कर्तव्य आहे. ह्याच भावनेने तो शाळेमध्ये पोहोचला. आई आणि बाबा कुठेतरी बाहेर गेले होते, त्यामुळे हरेशचा मार्ग आता मोकळा झाला होता. त्याने नोकराकडून चाव्या घेतल्या आणि खोलीच्या आतमध्ये गेला, परंतु पेटीला कुलूप लावलेलं होतं. हरेशला त्या म्हाताऱ्या हलवायाची काही करून मदत करायची होती. त्याने शेजारी असलेला एक दगड उचलला आणि त्या कुलपावर मारून ते कुलूप तोडून टाकलं. कुलूप तुटल्यानंतर त्याने ती पेटी उघडली आणि पेटीमध्ये तो काहीतरी शोधू लागला. अचानकच आशेचा किरण त्याच्या समोर आला. हरेशच्या हातामध्ये एक गाठोडं आलं. हरेशने जेव्हा ते गाठोडं उघडलं तेव्हा त्या गाठोड्यामधील वस्तू पाहून त्याच्या मनामध्ये आनंदाची लहर निर्माण झाली. त्या गाठोड्यामध्ये सोन्याच्या मोहरा होत्या. ह्या त्याच सोन्याच्या मोहरा होत्या ज्या रामेश्वरने एका साधूकडून चोरल्या होत्या. जेव्हा हरेशने त्या मोहरा मोजल्या तेव्हा त्या पूर्ण 200 होत्या.
आता हरेशला खूप प्रसन्न वाटू लागलं. त्याने त्या 200 मोहरा त्याच्या खिशामध्ये ठेवला आणि तो रुमाल पुन्हा त्या पेटीमध्ये ठेवून तिथून तो निघून गेला. असा पळाला जणू एखादा पोलीस त्याचा पाठलाग करत आहे. हरेशने एका हलवायाची मदत करण्यासाठी वाईटाचा आधार घेतला होता. काम पूर्ण केल्यानंतर हरेश पुन्हा त्याच्या ठिकाणी पोहोचला. रात्रीची वेळ होती आणि आता ते सर्वजण बसले होते. अचानकच हरेशच्या पोटामध्ये दुखू लागलं. हरेश एक धाडसी युवक होता आणि मोठ्यात मोठ्या त्रासामध्ये सुद्धा तो कधीच हिंमत हारत नव्हता. परंतु हे दुखणं इतकं विचित्र होतं की तो वेदनेने जोरजोरात ओरडू लागला. रामेश्वरने जेव्हा हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा त्याला वाटलं की नक्कीच कोणते तरी संकट येणार आहे. रामेश्वर लगेचच डॉक्टरांकडे गेला. परंतु रामेश्वर परत येण्याआधीच हरेशने त्याचे प्राण सोडले होते. जेव्हा रामेश्वराचा तरुण पुत्र त्यांना सोडून गेला तेव्हा त्याला ह्या गोष्टीचा धक्का सहन झाला नाही. तो कित्येक दिवस आजारीच राहिला. हरेशसोबत काय घडलं होतं तो आजपर्यंत त्याला कळलं नव्हतं. एके दिवशी जेव्हा रामेश्वरने पेटीमध्ये हात टाकला तेव्हा त्याला त्या मोहरांचा तो रुमाल सापडला नाही. त्याला कित्येक वर्षापूर्वीची एक घटना आठवली. परंतु मोहरा हरवण्यामध्ये आणि हरेशचा मृत्यू यामध्ये काहीच संबंध रामेश्वरला समजत नव्हता. भगवान शिव म्हणतात, हे देवी, कथा ऐकणाऱ्यांना कदाचित समजलं असेल की ह्या दोन घटनांमध्ये काय संबंध आहे. वास्तवमध्ये तो साधू ज्याच्या मोहरा रामेश्वरने चोरल्या होत्या त्याने रामेश्वरच्या मुलाच्या रूपात म्हणजेच हरेशच्या रूपात पूर्ण जन्म घेतला होता. त्यानेच त्या सोन्याच्या मोहरा रामेश्वरकडून चोरून त्या हलवायाला दिल्या होत्या. त्याने साधूसाठी महामृत्युंजय मंत्राचा जपामध्ये भोजनाची व्यवस्था केली होती. अशा प्रकारे त्या साधूने त्याच्या पूर्वजन्माचा कर्ज फेडून घेतलं. जसं त्याने त्याचं कर्ज फेडून घेतलं तसं हरेशचे प्राण निघून गेले. साधूने त्याच्या अंगावर आलेला हलवाईचं कर्ज फेडले आणि रामेश्वर ह्याला त्याच्या कर्जाची शिक्षा मिळाली, ज्या शिक्षेमुळे त्याला त्याच्या तरुण मुलाच्या दुःखामध्ये आयुष्यभर रडत राहावे लागणार होते.